मोहोळ येथील बचाव संघर्ष समितीच्या पत्रकार परिषदेत प्रवक्ते उमेश पाटील यांनी अजितदादा पवार यांच्याबद्दल काय जाहीर खुलासा केला ते पहा. आपण पाहत आहात VISHWAKAR News Channel.
माझ्या एकंदरीत आतापर्यंत प्रेस कॉन्फरन्समध्ये तुमच्यासमोर मी बोलतोय, प्रत्येक मिटिंगला या ठिकाणी आहे. या संघर्ष समितीचा फाउंडर सदस्य सुद्धा त्यापैकी एक मी आहे आणि प्रत्येक पहिल्या त्याच्यापासून मिटिंगमध्ये मला पाहताय. अजितदादा पवार हे माझे नेते असले तरी सुद्धा मी भूमिका माझी अगदी स्पष्टपणे अजितदादांजवळ सुद्धा व्यक्त केलेली आहे की माझा नुसता अनगर तहसीलला विरोध असा नाही असं नाही, त्याला तर विरोधच आहे, परंतु माझा अनगरकरांना सुद्धा विरोध आहे, माझा राजन पाटलाला विरोध आहे, राजन पाटलाच्या उमेदवाराला सुद्धा विरोध आहे. आणि त्यामुळं जर तुम्ही तो उमेदवार आमच्यावर लादला तर त्याला पाडणार अशा पद्धतीचं मी त्या ठिकाणी अजितदादांना स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आणि मोहोळ तालुक्यातल्या जनतेने सुद्धा याच्या बाबतीतला माझा निग्रह आणि या संदर्भातल्या मोहोळ तालुक्याच्या प्र जनतेप्रती असलेली माझी निष्ठा, माझा प्रामाणिकपणा हा मोहोळ तालुक्याने ओळखलेला आहे. माझा स्पष्टपणे अनगरकरांना विरोध आहे. माझ्या नेत्यांची आज काही मजबुरी असेल, आमदार त्यांच्याकडे गेलेला असल्यामुळं, परंतु त्या ठिकाणी मोहोळ तालुक्यातल्या जनतेच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून आणि तालुक्याच्या हिताच्या दृष्टिकोनातून हा निर्णय मी घेतलेला आहे. मी मोहोळ तालुका संघर्ष समितीच्या सोबत आहे आणि सोबत आहे नुसता नाही तर ठामपणे सोबत आहे. आणि उद्याच्याला त्याचा आमदार पाडेपर्यंत पाडेपर्यंत अत्यंत महत्त्वपूर्ण भूमिका ही उमेश पाटलाची त्या ठिकाणी राहणार आहे, याच्यामध्ये शंका घेण्याचं अजिबात कारण नाही.
विद्यमान आमदारांनी तीन हजार कोटी आणलेत मोहोळ तालुक्यासाठी, विकास झाला आपल्याला असं वाटतंय का?
मोहोळ तालुक्यामध्ये किती निधी आणला याच्या संदर्भामध्ये लोकांमध्ये आज अशी भावना आहे की तीन हजार कोटी आणला तर गेला कुठे?
रस्ते बघा येऊन.
आज मोहोळ तालुक्यातले रस्ते बघा, मोहोळ तालुक्यातल्या आरोग्याची सुविधा बघा, मोहोळ तालुक्यातल्या शाळा बघा, मोहोळ तालुक्यामध्ये एखादं हॉस्पिटल आले का, मोहोळ तालुक्यामध्ये एखादं महाविद्यालय आले का, मोहोळ तालुक्यामध्ये एखादं मेडिकल कॉलेज आले का, मोहोळ तालुक्यामध्ये एखादा बॅरेज झालाय का, मोहोळ तालुक्यात एखादं धरण बांधलं गेलंय का, मोहोळ तालुक्यात एखादा मोठा कुठला पाझर तलाव निर्मिती झालाय का, मोहोळ तालुक्यामध्ये एखादा कुठला हायवे निर्माण झालाय का, याच्यामध्ये आमदाराचं कुठलं योगदान आहे?
M I D C.
मग हा आणलेला तीन हजार कोटी कुठं गेला? हा तीन हजार कोटी अनगरकरांच्या घरच्यात गेला का? हा देखील मना मोहोळ तालुक्याच्या जनतेच्या मनामध्ये प्रश्न आहे. विकास केलाय तर आज आम्हाला तो विकास दिसत का नाही? हा विकास गेला कुठे पळून, असं मोहोळ तालुका विचारते आहे.
आपण पाहत आहात VISHWAKAR News Channel. हे विश्वची माझे घर.